एक जण असा होता की तो कीर्तन झालं की सकाळी घरी घेऊन जायचा प्रत्येक महाराजाला आणि सांगायचा, महाराज तुम्ही जर खरे महाराज असेल तर माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. सांगितलं प्रश्न काय? म्हणजे प्रश्न काहीच नाही, टपकन घुळूळूळू धपकन भ्या याचा अर्थ सांगा. काय त्यात काय झालं, आता मी लहान लेकरू, माझं कीर्तन आवडलं त्याच्या घरच्या त्याच्या बायकोला, ती म्हणली एवढंसं लेकरू एवढं चांगलं कीर्तन करतो आणि आमचा बाबा म्हणले 50 कीर्तनकार परेशान करून वाटी लावले. मग तिनं सांगितलं नवऱ्याला, आपल्या घरात आता यांना चहा करायचा होता पण नेमकी साखर संपलेली आहे, तुम्ही जाऊन पटकन दुकानातून साखर घेऊन या बरं. ते लगेच साखर आणायला गेलं. साखर आणायला गेल्याबरोबर त्या बाईनं आम्हाला कॉफी पुरवली. सांगितलं बाबा बाळा तुलाही चांगला कार्यक्रम केला म्हणे, पण एक सांगू का तुला, हे आमच्या घरच्याचं असंच म्हणे, कोणत्याही कीर्तनकाराला घरी घेऊन येतं आणि असंच. त्या बाईनं सांगितलं नवऱ्याला साखर आणायला जा, आणि मला सांगितलं आमचं यांचं डोकं जरा खराब आहे, ते काही कुठल्या गाथ्यात वगैरेचा प्रश्न नाही येतो, तो प्रश्न एकदम सोपा आहे. उन्हाळ्याचे दिवस होते, आमच्या घराच्या मागं पत्र टाकले होते, पत्र, आणि त्या पत्राच्या तिथं कैटाचं एक झाड आहे, कैट, ते झाड आहे म्हणले उन्हाळ्यात हवा आली आणि वरून ते कैट जे ते पडलं, पडल्याबरोबर पत्रावर ते टपकन पडलं म्हणे, आणि असं पन्हाळीवर त्याचा पत्र्याचा गुळगुळ गुळगुळ आवाज झाला म्हणे, टपकन गुळगुळ. खाली म्हणले आमच्या म्हशीचं एक पिल्लू बांधलेलं तिथं, त्याच्या अंगावर ते धपकन पडलं आणि त्यानं भ्या केलं म्हणे. मग त्याने ते डोक्यातच ठेवलं नाही, पडल्या पडल्या टपकन घुळूळू धपकन भ्या. आणि सांगा म्हणले याचं उत्तर, याचं काय उत्तर आहे? जसा तो घरी आला त्याला मी उत्तर सांगितलं, तो म्हणला असा महाराजच नाही पाहिला म्हणले मी, साष्टांग लोटांगण घातलं त्यानं, कारण घरातूनच आपल्याला कॉपी भेटली ती त्याची. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.